नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, Varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत विठ्ठल रखुमाईचे कपडे कसे शिवायचे, कारण की मला एका ताईंची खूप सारखी सारखी कमेंट येत होती आणि मी अगोदर जे स्वामींसाठी वस्त्र शिवलेले त्याची लिंक देत होते, पण बहुतेक त्यांना ती लिंक बघता येत नसावी, त्यामुळे त्यांचे सारखे कमेंट येत आहेत. म्हटलं चला आता ह्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट बनवूनच दाखवते. तसं तर मी विठ्ठल विठ्ठल रखुमाईच्या फोटोसाठी वस्त्र कसे शिवायचे ते पण दाखवलेले, स्वामींचे वस्त्र शिवायचे होते ना फोटोला, त्याच व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. आता मूर्तीसाठी वस्त्र कसे शिवायचे तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ उपयोगी वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया. तर सर्वात अगोदर आपण विठ्ठलासाठी वस्त्र कसे शिवायचे ते बघूया. तर त्यासाठी मी इथे ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे नवा कोरा. तर याची लांबी घेतलेली आहे मी साडेआठ इंच आणि उंची घेतलेली आहे सहा इंच. साडेआठ बाय सहा इंचाचा हा एक ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. आता ही राईट साईड आहे आणि ही रॉंग साईड आहे. तर राईट साईडने आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि या दोन्ही रुंदीच्या बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे. तर जिकडनं सहा इंच होती ना त्याच साईडने मी हा कपडा आहे तो फोल्ड करून घेतलेला आहे आणि दोन्ही कडा आपण या पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहे. आता यावरती मी पुन्हा डबल टिप देऊन घेते. तर बघा, डबल टिप देऊन झाल्याच्या नंतर आता आपल्याला हा कपडा आहे तो राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे. तुम्ही याच्यावरती इस्त्री पण फिरून घेऊ शकता, म्हणजे दाबटीप देण्याची गरज नाही. पण माझ्याकडे लाईट नव्हती त्यामुळे मी डायरेक्ट इथे म्हणजे टिपच देत आहे. आणि तुम्हाला इथे लेस वगैरे जरी लावायची असेल ना तर अशा पद्धतीची पाव इंची, अर्धा इंची जी कोणती लेस तुमच्याकडे अवेलेबल असेल ती तुम्ही इथे लावून घेऊ शकता अशा पद्धतीने. पण माझ्या कापडावरती ऑलरेडीच गोल्डन कलरची लेससारखी डिझाईन होतीच, त्यामुळे मी नाही लावली. आणि यानंतर आता आपल्याला अशा पद्धतीने हा कपडा आहे तो पुन्हा एक फोल्ड करून घ्यायचा आहे आणि मध्यभागी अशा पद्धतीने याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि दोन्ही भाग आपले सारखेच आहेत बघा या पद्धतीने. पुन्हा एकदा तुम्हाला याच्यावरती ठेवून दाखवते. तर दोन्ही भाग सारखेच आहे. आता इथे आपल्याला थोडासा राऊंड शेप आहे ना तो ड्रॉ करून घ्यायचा आहे. जिकडनं आपण ओपन पार्ट आहे ना त्याच साईडने हा राऊंड शेप आहे तो कट करून घेतलेला आहे या पद्धतीने. आता यावरती आपल्याला अगोदर साधी सिंपल स्टिच आहे ती करून घ्यायची आहे. तुम्ही इस्त्री फिरवली तर ही स्टिच करण्याची गरज नाही पडणार. आणि त्यानंतर आपल्याला इथे आता छोटे छोटे प्लेट्स आहेत ना, चुने आहेत त्या पाडून घ्यायच्या आहेत. तर तीनच चुने येतात इथं, जास्त काही येत नाहीत, म्हणजे अर्धा अर्धा इंचाच्याच या प्लेट्स आहेत ना ते येतात. तर या पद्धतीने मी इथे प्लेट्स आहेत त्या पाडून घेतलेल्या आहेत बघा, हळूहळू दाखवत आहे या पद्धतीने. आता दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने अगोदर आपण एक सिंपल स्टिच करून घेऊ आणि मग नंतर फ्रील आहे ती किंवा चुने आहेत त्या पाडून घेऊ. तर तीन प्लेट्स मी इथे पाडून घेतलेल्या आहेत या पद्धतीने.
ठीक आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे जे दोन पाय आहेत ते एकमेकांवरती अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आणि इथपर्यंतच.
तर चला या पद्धतीने आपल्याला हे जे दोन पार्ट आहेत ते एकमेकांवरती अशा पद्धतीने ठेवून इथपर्यंतच स्टिच करून घ्यायचे.
तर बघा अगदी साधारणतः एक ते दीड इंच अंतरावरतीच आपण ही स्टिच आहे ती करून घेतलेली आहे या पद्धतीने. आता यानंतर वरती इथे कंबरपट्टी लावण्यासाठी मी इथे पुन्हा दीड इंच रुंदीचा हा कपडा घेतलेला आहे आणि याची लांबी तुम्ही तुमच्या मनाने कमी जास्त करू शकता. मी बारा इंच घेतलेली आहे. आणि बघा जिकडनं आपण फ्रिल पाडलेल्या होत्या, चुन्या पाडलेल्या होत्या त्याच साईडने आपल्याला ही स्टिचिंग करून घ्यायची. आणि त्यानंतर बघा वरच्या साईडने ती अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायची, म्हणजे तो भाग पण कव्हर होतो आणि इकडनं कडेने एक नाडी म्हणा किंवा बेल्ट आहे तो पण सोबतच आपला स्टिच होऊन जातो. आणि अगदी दहा मिनिटात बनवून तयार होणारे वस्त्र आहेत मैत्रिणींनो, तुम्ही नक्की ट्राय करू शकता.
तर बघा अशा पद्धतीने आपण इकडनं हा जो बेल्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे आणि हे खालच्या साईडचं आपलं जे वस्त्र आहे ते रेडी झालेलं आहे. आता तुम्हाला इकडनं लटकन वगैरे करायचे असेल तर करू शकता किंवा नाही केले तरी पण चालतंय. आता याच्यावरती वस्त्र कसं बनवायचं ते बघूया. तर त्यासाठी बघा मी इथे अशा पद्धतीने
एक ब्लाऊज पीसचा कपडा कट करून घेतलेला आहे. याची लांबी बारा इंच आहे आणि रुंदी आहे दोन इंच, म्हणजे सहाच इंच लागणार आहे. पण रखुमाईच्या वस्त्रासाठी पण आपण याच्यातूनच जो भाग आहे ना तो कट करून घेणार आहोत, म्हणून मी इथे बारा इंच लांबी घेतलेली आहे. तसे आपल्याला सहा सहा इंचाचेच लागणार आहेत दोन पीस. तर या पद्धतीने मी स्टिच करून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला ही बेल्टसारखी जी नाडी असतो ना पलटतो आपण तशी पलटून घ्यायची. तर मी इथे खिळा घेतलेला आहे आणि जिकडनं आपण स्टिच ब-, बंद केलेली होती ना तिकडनं हा खिळा अशा पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि ही जी नाडी आहे ती पलटी मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा इकडनं खिळा बाहेर काढण्यासाठी तो बंद भाग होता तो मी कट केला आणि खिळा बाहेर काढून घेतला. आणि आता आपल्याला इथे इस्त्री फिरून घेतली तर चांगलंच आहे, पण आता याचे मी दोन भाग केले, म्हणजे एक रखुमाईसाठी आणि एक विठ्ठलासाठी. तर बघा सहा इंचाचा हा एक पार्ट घेतलेला आहे, तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि हा तुम्ही असाच ॲज it is पण ठेवू शकता किंवा मग लगेचच तुम्ही, तर मी अगोदर असाच स्टिच करून घेत आहे, तुम्ही असाच मोकळा ठेवला तरी चालेल, म्हणजे हाईटनुसार मूर्तीच्या तुम्ही ठेवू शकता, पण मी इथे डायरेक्टच स्टिच करून घेत आहे. तुमची मूर्ती जर म्हणजे ह्याच मापाची असेल तर तुम्ही अगोदर मूर्तीला लावून बघा, माप बरोबर पुरत असेल तरच तेव्हाच मग स्टिच करा.
ड्रेस आहे तो विठ्ठलासाठीचा ड्रेस आहे तो शिवून रेडी झाला आहे. आता आपण रखुमाईसाठीचा ड्रेस बघूया. तर हा वरच्या साईडने लावण्यासाठीच राहणार आहे आपला. आता खालच्या साईडने आपल्याला रखुमाईसाठी पण बघा अशा पद्धतीचाच एक कपडा घेतलेला आहे मी ब्लाऊजचा, ब्लाऊज पीसचा. तर याची लांबी बघा साधारणतः सहा ते साडेसहा इंच आहे आणि रुंदी पण सहा इंच आहे, म्हणजे सहा बाय सहा इंचाचा हा पीस आहे. आता जिकडनं सहा इंच आहे तिकडनं आपल्याला अशा पद्धतीने हा फोल्ड करून घ्यायचा आहे. तर हा राईट साईडने मी फोल्ड करते, म्हणजे ही राईट साईड आहे ही अशा पद्धतीने. आणि मग अशी जसं दोन्ही कडा स्टिच केले ते सेम तशाच या पण दोन्ही कडा स्टिच करूया.
तर मी तुम्हाला एकदम हळू आणि सावकाश दाखवत आहे, म्हणजे ज्या ताईंना शिवायचं आहे त्यांना अडचण नको यायला ना, त्यासाठी. तर या पद्धतीने आपण दोन्ही कडेने स्टिच केल्याच्या नंतर हा भाग आला तो पलटी मारून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला इकडनं दोन्ही कडेने दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तुम्ही इकडनं पण लेस वगैरे अटॅच करून घेऊ शकता. ठीक आहे. तर दुसऱ्या साईडने पण मी ही दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला इथे ना हा जो वरचा पार्ट आहे तो पण मोकळाच आहे ना, तो पण आपण स्टिच करून घेतलेला आहे. आणि इथे आपल्याला अशा पद्धतीने प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. जितक्या येतील तितक्या तुम्ही दाट प्लेट्स आहेत त्या पाडून घेऊ शकता इथे. तर आज आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. आता यानंतर इथे पण आपल्याला कंबरपट्टा लावून घ्यायचा आहे. तर त्यासाठी पुन्हा मी इथे बारा इंच लांबी आणि दोन इंच रुंदीचा पुन्हा एक हा ब्लाऊज पीसचाच कपडा आहे तो कट करून घेतला होता. आणि जसं आपण विठ्ठलाच्या वस्त्रासाठी क म्हणजे बेल्ट ते तयार केला ना, त्याच पद्धतीने आपल्याला रखुमाईसाठी पण अशाच पद्धतीने बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. आणि आपला बेल्ट पण सोबतच स्टिच होतो आणि मधला जो पार्ट आहे ना फ्रिलवाला तो पण आपला कवर होऊन जातो याच्याने.
अशा पद्धतीने आपण रखुमाईसाठी पण हा जो इकडनं खालीवर पार्ट वाढतोय तो मी कट केला आणि हा रखुमाईसाठी ड्रेस आहे तो शिवून रेडी झालेला आहे. आता याच्या वरच्या साईडने आपण हा जो मगाशी ठेवलेला बघा सहा इंचाचा पार्ट आहे ना पलटी मारून घेतलेला, तर पुन्हा एकदा दाखवते बघा सहा इंचाचा हा आपल्याला बरोबर या पद्धतीने टर्न करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे क्रॉसमध्ये टर्न करायचा थोडासा असा आणि यावरतीच स्टिच करूया.
आणि अशाच पद्धतीने मैत्रिणींनो तुमच्या देवघरातील देवांच्या मूर्तीसाठी पण तुम्ही याच पद्धतीने वस्त्र आहे ते शिवू शकता. काही चेंजेस नसतं, फक्त मापामध्ये चेंजेस असतं.
तर या पद्धतीने आपलं विठ्ठल रखुमाईसाठीचे वस्त्र आहे ते शिवून तयार झालेले आहेत. बघा हे रखुमाईसाठी आहे आणि हा विठ्ठलासाठी आहे. तर दोन्ही वस्त्र आपले तयार झालेले आहेत आणि हे अशा पद्धतीने तुम्ही मूर्तीला बांधून घेऊ शकता. इकडनं आपण नाडी दिलेली आहे या पद्धतीने आणि बघा किती सुंदर आहेत आणि बघा किती झटपट असे शिवून तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो कशी वाटली तुम्हाला आपले आजचे हे वस्त्र म्हणा किंवा आयडिया ते पण मला नक्की सांगा. आवडले असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्ही पण नक्कीच तुमच्या घरातील जेवढी मूर्ती असेल त्यानुसार उंचीमध्ये पण कमी करू शकता आणि रुंदीमध्ये पण चेंजेस करू शकता.
तर माझ्याकडे विठ्ठल रखुमाईची मूर्ती नाही, त्यामुळे मी घालून नाही दाखवू शकत तुम्हाला, म्हणूनच फक्त शिवून दाखवले. नाही तर मला कमेंट पण येईल की घालून का नाही दाखवली मूर्तीला. तर माझ्याकडे फोटो आहे पण मूर्ती नाही, त्यामुळं फक्त शिवून दाखवले. आता तुम्ही तुमच्या मूर्तीच्या अकॉर्डिंग मापानुसार याच्यामध्ये चेंजेस करू शकता. उंची उंचीमध्ये म्हटलं तर मी जेवढी घेतली सहा इंच, तर त्यापेक्षा तुम्ही कमी घेऊ शकता, मोठी असेल तर जास्तही घेऊ शकता, म्हणजे तुमच्या मूर्तीप्रमाणे. तर बघा एकदम जवळून आणि दाखवत आहे म्हणजे फायनल लुक कसा आलेला आहे ड्रेसचा.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी तुम्हाला घरच्या घरी विठ्ठल रखुमाईचे वस्त्र कसे शिवायचे ते दाखवलेले आहे. तुम्ही याच पद्धतीने तुमच्या घरातील देवातले म्हणजे देवाऱ्यातील मूर्तीसाठी पण अशाच पद्धतीने वस्त्र आहे ते शिवू शकता वेगवेगळ्या प्रकारे. जशी मी तुम्हाला हे दाखवले ना सेम त्याच पद्धतीने शिवू शकता. तर नक्कीच तुम्हाला आवडले असतील तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.